चित्ता पिल्या ग्रुप बोरगाववाडी यांचा हा पिल्या आणि या साईडला चिता आहे. राम राम, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत भोकरदन येथे. भोकरदन येथे भव्य जंगी शंकरपटाचं फायनल आहे मित्रांनो आज. आणि या फायनलमध्ये भरपूर असे नामांकित बैल या मैदानामध्ये हजर झालेले आहेत. बघूयात या व्हिडिओमधून कोणकोणते नंदी या मैदानामध्ये आलेले आहेत. मथुर. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तुमच्या समोर आहे मल्हार. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद मल्हार सुद्धा या भोकरदन शंकरपटामध्ये आलेला आहे. अशी शक्यता आहे मित्रांनो की मल्हार सोबत टायगर पळू शकतो. त्याचबरोबर नायक ऐंशी ऐंशी सुद्धा या मैदानामध्ये आलेला आहे. या ठिकाणी लक्षा लक्षा सुद्धा या मैदानात आलेला आहे. इथे हिरा बसलेला आहे. लक्षा, चांडोळकरांचा लक्ष. मित्रांनो, तीन फेऱ्यामध्ये पळणारा बैल म्हणजेच चांडोळचा लक्षा. चांडोळचा लक्षा सुद्धा या भोकरदनच्या शंकरपटामध्ये आलेला आहे. त्याचबरोबर मोठा माऊली, माऊली सुद्धा या मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. नुकताच दोन दिवसापूर्वी आता त्याने एक गट पास केला होता आणि आता तो या मैदानामध्ये हजर झालेला आहे. आणि जाफराबाद सोनगिरी येथे झालेल्या भव्यजंगी शंकरपटामधला एक नंबरचा मानकरी रायफल, रायफल सुद्धा या मैदानामध्ये आलेला आहे. हिरा, बादशाह मुरकुटे यांचा मल्हार. चांडोळचा गोविंदा, भिंगरी. या ठिकाणी रॉकी, हा हिरा आहे वाटतं. पलीकडल्या साईडला नागोरी घोडा.
याचं सुंदर ते मागच्याच हे सोन्या, तो मागचा कॉकटेल. वादळ सुद्धा या मैदानामध्ये आलेलं आहे. त्याचबरोबर हरण्या वाटतं आणि बादशाह. आज बादशाह आणि कॉकटेलची जोडी पळणार आहे. कोबरा मित्रांनो, कोबरा सुद्धा या प्लस विदर्भ केसरी बादल सुद्धा या मैदानामध्ये आलेला आहे. रायफल सारखा दिसणारा, तीन फेऱ्यामध्ये रायफल सारखा दिसणारा बैल फडके यांच्या सर्जासारखा दिसणारा बैल भोकरदन मैदानामध्ये शंकरपटामध्ये आलेला आहे. परिवारांचा घरचा साज काशी आणि माऊली. कसा दिसतोय? हा हा हा, लका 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 लका. देखण्या स्वरूपाचं शरीर. चित्ता पिल्या ग्रुप बोरगावाडी यांचा हा पिल्या आणि या साईडला चिता आहे. लक्षा नेमकंच सोनगिरी पटामध्ये, सोनगिरी शंकरपटामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी रायफल सोबत पळालेला ओम. ओम सुद्धा या मैदानामध्ये हजर झालेला आहे मित्रांनो. या.
भिकन शेट यांचा भिजल्यावर सोने हे शेट बसले इथे.
क्रमांक पाच सेकंद दोन सुरू आहे. चला लाईटी वाढवा. बैलगाडी मालकांना सुद्धा पावत्या लवकर पाठवा का
महाराज. मित्रांनो, विदर्भ केसरी भीमा भीमा सुद्धा या मैदानामध्ये आलेला आहे. अर्जुन. तसेच मित्रांनो, आमदार केसरी दोन हजार पंचवीसचे मानकरी सम्राट आणि आदात किंग राजा सुद्धा या भोकरदन शंकरपटामध्ये आलेला आहे. बघूया कशा पद्धतीने पळतात, पुढच्या व्हिडिओमध्ये देखील दिसल. आमदार.